जालन्यात पोस्टाद्वारे धारदार तलवारी मागवण्याचे प्रकार वाढले. डिवायएसपी पथकानं दोन तलवारी केल्या जप्त. जालना उपविभागात विविध गुन्ह्यात हवे असलेले तथा फरारी आरोपींचा शोध घेण्यासाठी डिवायएसपी अनंत कुलकर्णी यांनी पथक स्थापन केलंय. सदरील पथक शहरात गस्त घालत असताना पोलीस अंमलदार सागर खैरे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पोस्टाद्वारे मागवलेले तलवार घेण्यासाठी मोटरसायकलवर एक तरुण पोस्ट ऑफिसमध्ये येणार आहे. त्यामुळे या पथकानं ही माहिती डिवायएसपी अनंत कुलकर्णी यांना देत त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोस्ट ऑफिस परिसरात सापळा लावला. एका तरुणासह विधी संघर्ष बालक पोस्टातून खाकी रंगाचा बॉक्स घेऊन जाताना दिसला. त्याचवेळी डीवायएसपीच्या पथकानं दोघांना अडवत त्यांचे नावगाव विचारले असता त्यांना रेहान शेख सलीम, वय वर्ष अठरा, राहणार रामनगर पोलीस कॉलनी सांगली असं सांगून बॉक्समध्ये तलवार असल्याचं सांगितले. तर घरीसुद्धा एक तलवार असल्याचं सांगितल्यानं या पथकानं दोन्हीही तलवार जप्त करून रेहान यास अटक केली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बाजार डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक शैलेश मस्के, डीवायएसपी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक Harish Rathod, police head constable Ramprasad Range, police constable Parmeshwar Dhumal, police constable Sagar Khaire, police constable Durgesh Gophane, police constable Vishal Kale, police constable Imran Khan यांनी केली आहे.
आमचं फरारी आणि पाहिजे आरोपींचा शोध घेण्यासाठीचं एक पथक आम्ही गठीत केलेलं आहे आणि ते पथ पथक फरार आणि पाहिजे आरोपीचा शोध घेत असताना त्यांना एक बातमी गोपनीय बातमीदारामार्फत मिळाली की पोस्ट ऑफिसमध्ये एक पार्सल येणार आहे आणि त्यामध्ये तलवार आहे अशी माहिती मिळाली त्यांना. त्यामुळे मग त्यांनी त्या भागामध्ये सापळा रचला आणि दिलेल्या माहितीनुसार शेख रेहान शेख सलीम हा एक आणि त्याच्याबरोबर एक अल्पवयीन असे दोघं जण त्या ठिकाणी आले आणि त्यांनी ते पार्सल ताब्यात घेतलं. त्यामध्ये बघितलं तर एक तलवार मिळून आली. ती तलवार आपण जप्त केलेली आहे आणि त्याबरोबर त्याच्या घरी अजून एक तलवार असल्याचं त्यांनी सांगितलं. मग घरी शोध घेतला असता दुसरी तलवार मिळाली. तर दोन तलवार आपण जप्त केलेल्या आहेत आणि आर्म्स ॲक्टप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे सदर बाजार पोलीस स्टेशन.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना याच प्रकारचं आव्हान आहे की अशा प्रकारे कुठलंही शस्त्र जर आपण मागवलं तर ते चार पंचवीस आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल होईल आणि गुन्हा दाखल करणार आहोत गोपनीय सोर्सकडनं आणि अन्य मार्फतीने मला माहिती मिळाली की आम्ही त्यावर कारवाई करणार आहोत. तरी अशा प्रकारे कुठल्याही बेकायदेशीर कृत्यांमध्ये आपण सहभागी होऊ नये असं आपण या निमित्ताने आवाहन करत आहोत.